एक महिना झाला मी टीव्हीत पाहतो, मी शाळा बुडून मी आज इकडे आलोय. आरक्षण जर का मिळलं नाही तर घरात जाऊन आणू आम्ही.
Manoj Jarange Patil हे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी तात्काळ व्हावी म्हणून पुन्हा उपोषणाला बसले आहे. आजच्या उपोषणाचा त्यांचा आठवा दिवस असून जरांगे पाटील अजूनही उपोषणावर ठाम आहे. जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठे बांधव त्यांना भेटायला येत आहे. अशातच जरांगे पाटलाचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. त्यात एक लहानगा मुलगा हा जरांगे पाटलाजवळ बसलेला आहे. त्यांना तो मोबाईलवर काहीतरी दाखवत आहे आणि तो रडत देखील आहे. हा चिमुकला जरांगे पाटलांना भेटण्यासाठी त्याची शाळा बुडून आला. जरांगे पाटलांना टीव्हीवर बघून त्यांची अवस्था बघून मला त्यांना भेटावं वाटलं, म्हणून मी पाटलांना भेटायला आलो, असं या चिमुकल्याने सांगितलं. नेमकं जरांगे पाटील आणि या चिमुकल्यामध्ये काय संवाद झाला ते पाहूयात.
तू रडत होता, काय कारण होतं सांग बरं.
6 दिवस झाले काय का भाकरी चटणं पोटात.
बरं.
काय जर का झालं तर मग सरकार हटकून असे करते तर. काय जर का झालं मग त्याला तर काय करते का सरकार? सरकारच जबाबदारी असेल ना सरकारची सगळी.
बरं बरं, तू पाटलांना काय सांगितलंस तिथे जाऊन कानात?
पाटलांना दाखिलं मी. दाखिला. एक महिना झाला मी टीव्हीत पाहतो, मी शाळा बुडून मी आज इकडे आलोय.
बरं, सरकारला काय सांगणार आहे तू?
सरकारला सांगणार आहे का तेवढं आरक्षण मिळत नाही. आरक्षण जर का मिळलं नाही तर घरात जाऊन आणू आम्ही.
बरं बरं, ठीक आहे बेटा, ठीक आहे. तुझं नाव कुठलं आहे तू?
संकेत अशोक बोबडे, राहणार देवी गाव.
संकेत खोपडे का?
बोबडे.
बोबडे, बरं बरं बरं, ओके.
सचिन बोबडे असं या चिमुकल्याचं नाव असून जरांगे पाटलाशी बोलताना हा चिमुकला रडत असताना जरांगे पाटील देखील भावूक झाले होते. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.